नमस्कार मित्रांनो, बघा आपली ही ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे ही कॉम्प्रिहेन्सिव्ह पेपर असणार आहे, पूर्ण सिलेबसवर पेपर आहे. तीन पेपर होणार आहेत, दोन नोव्हेंबर, सोळा नोव्हेंबर आणि सात डिसेंबर. ही पेपर जे आहेत कंबाईनच्या गट ब आणि गट क चे जे दोन हजार पंचवीसची पूर्वपरीक्षा आहे त्यासाठी असणार आहेत. आणि या जे टेस्ट आहेत लक्षात ठेवा, ही टेस्ट सिरीजसाठी ॲडमिशन घेण्यासाठी आपल्यास कुठलीही बॅच असो, मी करे तुम्हाला पूर्ण वर्षभर ॲडमिशन ठेवण्यासाठी चालू ठेवून कधीही ठेवत नाही. तसंच मोफत जरी असली तरी ही केवळ तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच ॲडमिशन घेता येतील रात्री बारापर्यंत, त्याच्यानंतर कोणालाही मिळणार नाही. आणि ही आत्तापर्यंतच्या इतिहासामधली महाराष्ट्रामधली सगळ्यात मोठी ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार आहे, लक्षात ठेवा. एवढ्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत ॲडमिशन घेतलं आहे आणि का रे जास्त जेवढी सिरियस आहेत म्हणजे सिरियसनेस त्यांना पण असलं पाहिजे, म्हणून आपण तीसच तारखेपर्यंत यामध्ये ॲडमिशन ठेवलेलं आहे. आणि दोन, कारण पंधरा पंधरा दिवसाचा याच्यामध्ये फरक ठेवला आहे आणि स्वतः हे पेपर जे आहेत मी स्वतः फ्रेम करतोय, त्यामुळं बिंदास राहा आणि आयोगाच्या धर्तीवर हे पेपर होतील. एकदा पेपर देऊन बघा आणि तुम्हाला लक्षात ठेवा, आयोगात जेवढे पडतील जवळपास करे तेवढीच रेंज इथं तुम्हाला इथं मार्क पडले तेवढेच आयोगामध्ये जवळपास पडतील, अशा स्वरूपाचा हा पेपर ठेवला आहे. पेपर सोपा असणार नाही, अवघड असणार नाही. का रे मग अरे <clears throat> कसा असणार पेपर, आयोगाच्या धर्तीवर असेल. खूप काही उगा अवघड काढायचं काहीतरी म्हणून काढणार नाही किंवा काही सोपं काढावं म्हणून सोपं काढणार नाही. का रे पेपर हा का रे मी स्वतः काढतोय, मागच्या दहा पर पंधरा वर्षाचा अनुभव मला आहे, मी कोणातरी करे चार पैसे देऊन काढतोय असं नाही, लक्षात ठेवा. स्वतः फ्रेम करतो, एवढी सांगायची गरज नाही. मोफत आहे की मी स्वतः काढतो स्वतः काढतो घ्या बाबा पैसे द्या असंही कुठलंही नाही. ही मोफत टेस्ट सिरीज आहे, बिंदास घ्या आणि तुम्ही बघा एकदा आणि दोन तारखेचा पेपर द्या, कळेल तुम्हाला. आणि याच्यामध्ये काय रे रिटर्न तुम्हाला स्पष्टीकरण मिळेल, व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण मिळेल, ते पण पेपर झाल्यानंतर. लक्षात, या स्वरूपात ही टेस्ट सिरीज असणार आहे. ज्याला ॲडमिशन घ्यायचं आहे शेवटची तारीख तीस असेल, तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आलं लक्षात? धन्यवाद.